परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन न झाल्यास विधानसभा निवडणुकीला नक्कीच ब्राह्मण समाजाचे अस्तित्व दाखवून देऊ, समस्त ब्राह्मण समाज मुख्य समन्वयक तथा परशुराम संस्कार सेवा संघ संस्थापक अध्यक्ष गजानन जोशी यांचा राज्य सरकारला इशारा. जालना परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी जिल्हाधिकारी, तहसीलदार, राज्यातील प्रत्येक आमदार, खासदार यांना निवेदन दिलं आहे. मात्र राज्य शासनाने याकडे दुर्लक्ष केलंय. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करू अशी घोषणा केली आहे, मात्र अंमलात आली नाही. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत ब्राह्मण समाजाचे अस्तित्व दाखवून देऊ, असा इशारा समस्त ब्राह्मण समाज मुख्य समन्वयक तथा परशुराम संस्कार सेवा संघाचे अध्यक्ष गजानन जोशी यांनी आज दिनांक 23 जून रोजी सकाळी 10 वाजता दिला आहे.
जय परशुराम. आज आपण या ठिकाणी लाईव्ह येण्याचं कारण एक आहे की आत्ताच निवडणुका झालेल्या आहेत आणि आता येणाऱ्या निवडणुकामध्ये ब्राह्मण समाजाचा फायदा काय आणि ब्राह्मण समाजाला आजपर्यंत कधीही कोणत्याही पक्षाकडून किंवा नेत्यांकडून फायदा झालेला नाही. कारण आम्ही अनेक वेळा मोर्चे केले, आंदोलनं काढले, त्यानंतर उपोषणं केले, ढोल बजाव आंदोलन देखील आम्ही केलं, परंतु ब्राह्मण समाजाचा विचार कुणीही केलेला नाही. आणि येत्या काळामध्ये हाच ब्राह्मण समाज अतिशय उग्र रूप धरून तो विधानसभामध्ये आपलं अस्तित्व नक्कीच तुम्हाला दाखवून देईल. आणि कृपया आमचं या राजकीय नेत्यांना असं सांगणं आहे की आपण ब्राह्मण समाजाकडे देखील लक्ष द्यावं. अनेक वर्षाची आमची एक मागणी आहे, ती म्हणजे परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे आम्हा ब्राह्मण समाजाला द्यावं. परंतु अद्याप कोणत्याही नेत्याने, भाजपाचा असो, शिवसेनेचा असो, राष्ट्रवादीचा असो, अन्य कोणत्याही पक्षाचा तो असो, आणि तात्कालीन आमचे मुख्यमंत्री श्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे देखील नुसतं आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही ब्राह्मण समाजाला लवकरात लवकर परशुराम आर्थिक विकास महामंडळ देऊ, परंतु अद्याप त्याच्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही आहे. नुसतं हे आश्वासनच होतं आणि आश्वासनच राहिलं. परंतु येत्या येणाऱ्या काळामध्ये ब्राह्मण समाज देखील आक्रमक होऊन तुम्हाला नक्कीच की ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ द्या या गोष्टीसाठी आक्रमक होऊ शकतो आणि याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकामध्ये ब्राह्मण समाज देखील करू शकतो. हे कृपया सर्व राजकीय पक्षांनी लक्षात घ्यावं आणि ब्राह्मण समाजाला तात्काळ परशुराम आर्थिक विकास महामंडळ द्यावं, कारण आज समाजाला खूप मोठी गरज आहे आणि आमच्या समाजाला कोणताही पक्ष ग्राह्य धरत नाही, कारण आम्ही अल्पसंख्याक आहोत. त्यांची एक जी ही हे निर्माण झालेली आहे भ्रमता, ती कृपया की आपण हे सोडून द्या आणि ब्राह्मण समाजाला देखील एक मोठं असं आर्थिक भरदस्त असं आर्थिक विकास महामंडळ द्यावं अशी आम्ही या ठिकाणी सरकारला विनंती करतो आहोत. आणि सर्व राजकीय पक्षांना देखील सांगतोय की ब्राह्मण समाजाकडे आपण लक्ष द्या आणि नक्कीच ब्राह्मण समाज, आणि काही जणांनी असं धरलं आहे की ब्राह्मण समाजाला गृहीत धरून हे आमचंच मतदान आहे असं जे समजतायत त्यांनासुद्धा ही सूचना आहे की येणारा काळ हा ब्राह्मण समाज ठरवेल की आम्हाला पुन्हा मागे जायचं आहे किंवा पुन्हा मागे नाही जायचं आहे ते आम्ही ठरवू. आणि लवकरात लवकर आता मुंबई येथे तुम्ही आमची बैठक लावावी आणि तात्काळ ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ दिलंय अशी घोषणा करावी. जय परशुराम. परशुराम संस्कार सेवा संघ महाराष्ट्र अध्यक्ष गजानन जोशी बीड.